श्री स्वामींना वंदन करून मी आजचा जो अनुभव आहे तो चालू करते.
हं.
तर आजचा जो अनुभव आहे तो पळसदरीचा मठ आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आता सेवेकरांना प्रश्न एवढा पडला असेल की पळ पळसदरी कुठं आलं? तर तुम्ही वांगणी स्टेशन ज्यावेळी तुम्ही कल्याणवरून कर्जतकडे यायला लागता तुम्ही, तर त्याच्यामधनं हळूहळू तुम्हाला एक एक स्टेशन बदलापूर लागतं, त्याच्यानंतर वांगणी लागतं, त्याच्यानंतर पळसदरी,
हं, हं. हं, हं. हं. हं.
हा क त्याच्यानंतर हा कर्जत स्टेशन लागतं.
हं, हं.
तर पळसदरी हे स्टेशन जे आहे ते कर्जतच्या अलीकडं आहे.
हं, हं, हं.
तर खूपशा सेवेकरांना पळसदरी हे इथं पूर्वी धबधबा खूप असायचा.
हां, हां, हां.
तर इथं निसर्ग सौंदर्य कसं आहे, कल्याणपर्यंतच क्राऊडेड आहे, बदलापूरपर्यंत क्राऊडेड आहे.
हां.
त्याच्यानंतर काय आहे, थोडंसं क्राऊडेड नाही आहे.
सामसूम शांतता आहे.
हा, त्यामुळं हा जो पळसदरीला मठ मठ जो बांधलेला आहे तो शेतामध्ये आहे आणि आजूबाजूला खूप अशी मोकळी स्पेस आहे.
हं. बरं. हां, हं.
तर याच्यामध्ये तर ताई मी तुम्हाला व्हॉट्सअपवर आता मी स्वामींच्या म्हणजे ऍक्च्युली मी तिथं गेलेले असताना स्वामींचे फोटोग्राफ्स घेतलेले आहेत, आठ का दहा फोटोग्राफ्स आहेत.
अच्छा. हं, हं.
तर ते तेवढे या व्हिडिओ बरोबर तुम्ही अ, साधकांना द्या, म्हणजे त्यांना कल्पना येईल.
हो, हो. हो, हो. हं, हं.
तर ताई मला प्रश्न असा आहे की मला या मठासंदर्भात कसं काय माहिती मिळाली? तर यूट्यूबवर आपण माहित आहे की आजकाल यूट्यूब हे असं माध्यम आहे की सगळ्या एका जागी बसून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात.
हां, हां, हां. हो, हो, हो.
मग असं मी अ, स्वामींचे अ, अनुभव असं अ, शोधत शोधत असताना पळसदरी इथं मी बघितलं की पळ लोकांचे खूप अनुभव पळसदरीच्या इथं यायला लागले.
हं.
मी म्हटलं आता हे मठ आहे पळसदरी, हा कुठे आला?
हां, हां.
तर तो कर्जतच्या जवळ आहे.
हां, हां, हां.
मग तोपर्यंत मी ठरवलं नव्हतं की मी तसंही मी बदलापूरलाच राहते, माझं घर बदलापूरला आहे.
हां, हां. हं, हं.
तर मी ठरवलेलं की आपण पळसदरीच्या मठाला जायचं आणि स्वामींचं ऍक्च्युली लाईव्ह दर्शन घ्यायचं.
हं. हां, हां.
मग असं जवळजवळ चार ते पाच महिन्यापूर्वी मी ठरवलेलं.
हां, हां.
पण एवढं मला माहित नव्हतं की एवढं लवकर स्वामी मला दर्शन देतील. तर त्याचं काय झालं, साधारण काय एका कार्यक्रमासाठी मी साधारण याच्यामध्ये
हां, हं. हं. हं.
हं.
अ, मे तीस एकतीस तीस एकतीस मेच्या दरम्यान गेट टुगेदर होतं लोणावळ्याला, त्यासाठी मी गेलेले होते.
हं, हं, हं. हं.
तर ते तिथून मी ठरवलं की आपल्या घरी बदलापूर वाकणीला जायचं म्हणून. मग जाता जाता मला माहित नव्हतं, डोक्यामध्ये लक्षात आलं की महड, काय काय वेळा लोक म्हणतात की महाड, महाड हा अष्टविनायक, महड सुद्धा एक अष्टविना विनायकापैकी आहे.
हं, हं, हं. हं. हां. हां.
तर जाता जाता त्याचं दर्शन घेऊया म्हणून मी ते दर्शन घेतलं म्हणजे, आणि सगळ्या गणपतीला आपण बघितलं.
हां, हां, हं. हां.
पूर्वी कधीतरी मी वीस पंचवीस वर्षापूर्वी महडला गेले असेल, माझ्या लक्षात पण नाही आता ते. तर ऍक्च्युली मी बघितलं तर ऍक्च्युली तुमचं अ, सगळ्या ठिकाणी आपल्याला काय लांबून असं गणपतीचं दर्शन द्यायला देतात, पण महडच्या गणपतीला ऍक्च्युअल तुम्ही गणपतीच्या मूर्तीला अ, स्पर्श करून तुम्ही दर्शन घेऊ शकता.
हां, हां, हां. ओह!
आणि आणि ती इतकी सुंदर स्वयंभू मूर्ती आहे, ते बघितलं.
अच्छा. हां, हां.
मग आता ते जवळजवळ तिथं मला दोन तास लाईन मध्ये उभं राहावं लागलं आणि त्यावेळी खूपच पाऊस वगैरे, पावसाचे दिवस होते ना, तर पाऊस धो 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 करत होते.
हं. हं, हं, हं.
पण मनात लक्षात मनात क्वेश्चन आलं की आता आपण आलोय तर इथं महडला, मग इथून गुगल मॅपवर आपण बघूया पळसदरी किती आहे.
हं. हां. अच्छा, अच्छा. हां.
तर ते गुगल मॅपवर काढलं तर दोन किलोमीटरवर पळसदरी निघालं. अरे म्हटलं दोन किलोमीटरवर पळसदरी, चला आपलं आज आजचं स्वामींच्या ठिकाणाला आपण याच्या पुढचं डेस्टिनेशन आपलं स्वामींचं आहे.
हां, हां. हां, हां.
तर मग हायवे वरून ड्रायव्हरला म्हटलं तू गुगल मॅप लाव, आणि हायवे वरून निघालो.
हं.
एक पंधरा वीस मिनिटांनी हायवे वरून म्हणजे बदलापूरला जाताना रोड आहे तर तर त्या रोडवर होतं की स्वामी स्वामी समर्थ मंदिराकडे, पळसदरी मंदिराकडे.
हां. अच्छा, केंद्राकडे. हां.
आणि तो साधारण एक शंभर मीटर आत गेल्यावर कौलारू टाईप मध्ये असं, म्हणजे पहिल्यांदा असं तुम्ही बघितल्यावर ते घरच वाटतं.
हं. हां.
तुम्ही फोटो पाठवले मी त्याच्यामध्ये बघा, तर पहिल्यांदा आणि तिथं लिहिलेलं होतं की स्वामी समर्थांचा मठ म्हणून, पळसदरी मठ.
हं, हां, हां, हां. अच्छा.
म्हटलं मग पहिल्यांदा काय थोडीशी पहिल्यांदा वाटलं नाही की एवढा मोठा तो मठ असेल म्हणून.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मग मी तिथं एका साईडला पार्क केली गाडी आणि आतमध्ये गेले तर थोडीशी दुकानं होती. पण जसजशी प्रथम दर्शनी आपल्याला कल्पना येत नाही की आतमध्ये मोठा मोठा असेल मठ वगैरे ते.
हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, पळसदरी हे रेल्वे स्टेशन पासून हे साधारण दोन तीन किलोमीटरवर आहे.
अच्छा.
आणि हा आणि दुसरी गोष्ट तुम्हाला ज्यावेळी पर पळसदरी रेल्वे स्टेशनवर तुम्ही उतरता त्यावेळी तुम्ही ॲटो किंवा काही करू शकता, तुम्हाला कुठलंही व्हेकल मिळू शकतं.
हं. अच्छा.
पण ते हा म्हणजे ते कसं आहे, ज्यादा त्या याच्यामध्ये लोक राहत नाहीयेत अजून, शेती शेती टाईप मध्ये आहे, शेतामध्ये आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे मग ते शक्यतो सेवेकरांना मी विनंती करेन की तुम्ही जायचं असेल तर दिवसा जा, कारण रात्रीच्या वेळी एखाद्या वेळी त्या एरियामध्ये परत यायला हा परत यायला लोकलला हे मिळणं आणि त्याच्यावर त्या रूटवर बस, मला तर काय बस काय बस रूट काय दिसला नाही.
बरोबर. हं. सांगतो नाही ना. हं, हं, हं.
त्यामुळे मग मग अ, आणि स्वतःची गाडी किंवा व्हेकल असेल तर खूपच उत्तम.
बरोबर.
मग आता हा त्याच्यानंतर मग मी गाडी पार्क केली आणि मग आता म्हटलं स्वामींचं पळसदरीचं दर्शन घेऊया.
हं. हं.
मग आतमध्ये जायला लागले तर त्यावेळी पहिल्यांदा कल्पना थोडंसं आतमध्ये गेलं ना तर इतकं इतकी सुंदर लेफ्ट हँड साईडला तर ते प तो म पळसदरीचा मठ जो आहे तो काहीतरी ऐंशी का ब्याऐंशी साली काहीतरी त्यांनी हे केलेलं होतं, निर्माण केलेलं होतं.
हं. हं. हां. हं, हं. ओह! बरं.
तर त्याचं एका मोठ्या अशा बोर्डवर त्यांनी हिस्ट्री लिहून ठेवलेली आहे.
हां. अच्छा, अच्छा.
फोटोमध्ये त्याची हिस्ट्री पण मी फोटो काढून तुम्हाला दिलेला आहे.
पाठवले तुम्ही. हं, हां.
तर ते साधारण कसं होतं, ते साधारण एक जागा होती आणि त्या जागामध्ये बांधकाम चालू होतं वगैरे.
हं. अच्छा. हां, हां.
तर मग लोक हे कामगार लोक वगैरे झोपायचे. तर ऍक्च्युली स्वामी, आता तुम्हाला माहित आहे स्वामींना कसं आहे, काम चालू असेल तर त्यांना ते काम केलेलं आवडतं.
हं, हं. हं.
तर लोक झोपायला लागले तर त्यांना ते प्रसाद देतात बरोबर, उठ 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 कामाला लाग म्हणून.
बरोबर. हो, हो.
ते काम घेतल्या स्वामींना आपण तसंही पाहिलं तर आपण स्वामीला अथॉरिटी दिलेली असते की स्वामी हे माझं काम होत नाहीये तर तुम्ही माझ्याकडून करून घ्या ते.
हां, हां, हां. बरोबर. हो, हो.
म्हणजे आपण आपणच स्वतः अथॉरिटी स्वामींना देतो ना, आणि मग विसरून जातो आणि मग म्हणतो की स्वामी आम्हाला रागवतात, हे करतात, पण चूक आपल्याकडेच असते ते.
हां. हां, हां, हां. हो.
मग ते त्यावेळी <laughs> त्यावेळी ते काय झालेलं आहे, त्यावेळी ते काहीतरी अ बांधकाम करणारे मजूर वगैरे झोपलेले असे वाटतील वगैरे.
<chuckles> हं. अच्छा. हां.
तर मग ते मग ते स्वामींना सरण झालं नाही. मग त्यांनी सटासट त्यांना काहीतरी उठवायला सुरू केलं का सटके द्यायला वगैरे, त्याच्या बोर्डमध्ये डिटेल्समध्ये लिहिलेलं आहे ते सगळं.
अच्छा. हां, हां.
म्हणजे जोपर्यंत मंडप बांधून होत होता त्याचा स्वामी, मग लोकांना स्वामींची तिथं प्रेझन्स त्यांचा दानमत होता.
गरजेचं आहे. हां, हां, हां.
मग हे सगळं मग त्याच्यानंतर काय झालं, स्वामींचा मठ वगैरे पळसदरीचा तयार झाला.
हां.
मग हळूहळू तिथं सेवेकरी यायला लागले. मग हळूहळू आपले प्रॉब्लेम्स वगैरे ते तिथं प्रॉ- स्वामींना सांगायला लागले.
हां.
मग तिथं ते जागृत देवस्थान होत गेलं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार होत गेला त्याचा.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि आता तर खूपच तिथं मी गेले तोपर्यंत जवळजवळ शंभर दीडशे लोक होती त्यामध्ये सेवेकरी.
अरे बापरे!
हो, आणि तिथं कसं आहे, त्यांनी लेफ्ट हँड साईडला, राईट हँड साईडला काय आहे, स्वामींचा बिछाना वगैरे आहे तिथं.
हां.
आणि स्वामींची तुम्ही मूर्ती बघितली तर ते मूर्तीचं पण टाकलेलं आहे. खाली असं छान त्यांची अ, चेहऱ्याचं हे आहे, त्याला अ, हे केलेलं आहे, अ, पटका वगैरे बांधलेला आहे.
ओह!
आणि त्याच्या मागं उंच अशी मूर्ती स्वामींची उभी मूर्ती आहे.
अरे वाह!
म्हणजे हे असं जे आहे स्वरूप खूप नयनरम्य ते स्वरूप आहे. मी त्याचाही फोटो तुम्हाला टाकलेला आहे.
हो, हो.
तर आणि हा पाहिला ताई तुम्ही?
पाहि हो, आत्ताच बघितला तुमच्याशी बोलता बोलता.
हा, तर ते ते फोटो ऍक्च्युली मी काढलेले आहेत तिथं. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, कारण कुठल्याही देवस्थानच्या ठिकाणी पावित्र्य नसतं.
अच्छा.
पहिल्यांदा काय करायचंय, आपल्याला सवय काय असते, पहिल्यांदा देवाचं बघितलं की आपण लगेच मोबाईल काढू का मी फोटो, असं नाही.
हं.
मी मी पहिल्यांदा त्यांना विचारलं, म्हणजे तिथं जे पुजारी होते त्यांना विचारलं की मी स्वामींचे फोटो घेऊ का म्हणून.
हं. हां, हां, हां.
तर ते म्हणाले फक्त स्वामींचे घ्या, त्यामध्ये तुमचे स्वतःची सेल्फी वगैरे काढू नका.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
मी म्हटलं मग मी घेते, मग मला काय तेवढंच हवं होतं ना. मी त्यांना म्हटलं मी आभारी आहे, तुम्ही मला स्वामींचे फोटो काढू दिल्याबद्दल.
हं. अरे वाह!
आणि मग त्याच्यामुळं हळूहळू ते मी फोटो काढायला सुरुवात केली.
हां, हां, हां.
तर तिथे तुम्ही बघितले असेल की स्वामींचे वेगवेगळ्या स्वरूपातले फोटो आहेत. काय काय ठिकाणी ते झोपलेल्या पद पद्धतीचे आहेत, पण मेन जे आहे तिथं त्यांचा स्वामींचा सुंदर असा मुखवटा आहे.
हां. ओह!
आणि त्या मुखवट्यावर वरती साधारण स्वामींचं काय असतं, स्वामींच्या पादुका असतात.
हं.
कसं असतं स्वामींचं स्ट्रक्चर कसं असतं, साधारण पादुका असतात, त्याच्यावर त्या पादुकांच्या वर स्वामींचा मुखवटा असतो.
हं. हो, हो, हो. हं, हं.
आणि त्याच्यावरती श्री काय काय वेळा दत्तात्रय दत्तात्रयाचा मोठा फोटो असतो किंवा मग स्वामींचा मोठा फोटो असतो.
हो, हो. बरोबर. अगदी, अगदी.
या दोन्हीपैकी काहीतरी असतं ना.
हां, हां.
तर मग या गोष्टी मी बघितल्यावर मला इतकं सुंदर वाटलं, तिथून हलावायचीच इच्छा झाली नाही माझी.
अरे वाह! <chuckles>
तर दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर मी बघितलं की खाली अशा पायऱ्या तळघराकडे जात होत्या.
अच्छा. हं.
तर त्या पायऱ्या इतक्या उंच होत्या की मला हाईट कमी असल्यामुळं ते शक्य नाही.
हं.
मग मी माझ्या पतीला म्हटलं तुम्ही खाली जावा, आणि बघा तिथं काय आहे.
हं.
मग ते खाली जाऊन उतरून गेले. तर त्याचाही फोटो पाठवलाय.
हं.
तर तिथं तळघर होतं आणि तळघराच्या तिथं ना मेडिटेशन रूम होती.
अच्छा.
तिथं स्वामींचं एक हे मूर्ती ठेवलेली होती आणि तिथं लिहिलेलं होतं मेडिटेशनसाठी म्हणून.
हां, हां. हं. अच्छा. हां.
आणि तिथं इतकं छान शांत होत होतं की म्हणजे तिथून उठायची इच्छाच होत नव्हती, एवढं असं खाली त्यांचं तळघर होतं.
किती छान. हां, हां, हां.
तर आणि वरती वरती कसं होतं, वरती स्वामींचं अ मूर्ती होती आणि खाली तळघर होतं. काय काय ठिकाणी आपण गेलो तर खाली समाधी अवस्था असते ना, समाधी घेतलेलं असतं ना, असं साधारण स्वरूप असतं काय काय ठिकाणी.
हं, हं. हो. बरोबर. हं, हां.
मग ताई एवढ्या सगळ्या गोष्टीला जवळजवळ पंधरा वीस मिनिटं, तीस मिनिटं झाले, अर्धा तास झाले.
हो.
आणि तिथं तुम्ही एका साईडला इतकं शांती आहे तिथं, तुमच्या हे माळी पण माळ ठेवलेली आहे, तुमचं पुस्तकं ठेवलेलं आहे.
हां. अरे वाह!
तुम्हाला जर ना स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं असेल तर तुम्ही माळ पण घेऊन तुम्ही स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही पुस्तक वाचू शकता.
बसू शकता आपण तिथे. हं, हं.
तर इतकी शांतता आहे म्हणजे तिथं इतकं सुंदर वाटतं माहित आहे.
हं.
आणि काय तर दरवेळी आपण स्वामींचे बघितलं तर असं गजबजल्या ठिकाणी असतात ना मंदिरं.
हां.
तर हे जे मंदिर आहे पळस पळसदरीचं, हे एकदम म्हणजे एक शेतामध्ये असल्यासारखं आहे.
हं. हां. हो ना, हो ना. हं, हं.
हा, आणि एका आजूबाजूला सगळं ग्रीन आहे, ग्रीन एरिया आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे इतकं सृष्टी सौंदर्य छान वाटतं. It's just like a picnic.
हं.
म्हणजे अध्यात्म तिथं पळसदरीला जायचं म्हणजे काय, अध्यात्म प्लस पिकनिक, म्हणजे सगळं छान आपल्याला एक होतं.
ओह! हं. दोन्ही येतं. हां, हां.
आता तुम्ही विचार कराल तर तिथं आता आज त्यांचा ठराविक तिथं एका ठिकाणी साईडला पाटी लिहिलेलं होतं की अ, महाप्रसादाचं टायमिंग बारा ते तीन, म्हणजे तिथं तुम्हाला महाप्रसाद पण मिळतो, जेवणाची पण सोय आहे तिथे.
हं. हां. अरे वाह!
म्हणजे मी ऐकलेलं आहे, हो, दररोज महाप्रसाद होतो बारा ते तीन या वेळेमध्ये.
रोज? अरे वाह! हां.
तर मी मला जवळजवळ चार साडेचार पाच वाजलेले होते, तर त्यामुळं मला काय प्र महाप्रसाद मिळाला नाही.
हं, हं.
पण लोकांच्या इतरांच्या लोकांच्या सेवेकरांनी सांगितलं की सगळं जेवण असतं तिथं, खूप सुंदर जेवण, टेस्टी असतं म्हणून.
हां. हं. अच्छा.
आणि दरवेळी जर तुम्हाला महाप्रसाद मिळाला नाही तर देवळाच्या अ बाजूच्या साईडला श्री स्वामी समर्थ भोजनालय म्हणून आहे.
हं. हं. हां, हां.
तिथं तुम्हाला काय भजी पाहिजे भजी, वडा पाहिजे वडा, जेवण पाहिजे जेवण, सगळं टेस्टी गोष्टी आहे.
हो.
म्हणजे तुम्ही घरातून येताना जेवण आणलं पाहिजे असं काही नाही.
किती भारी ना. हो, अच्छा.
म्हणजे स्वामीने स्वामींना आपल्या पोटाची काळजी असते.
हो ना.
हो ना, इथं हा इथं आणि ताई मग मग तिथं मी आणि माझे पती जवळजवळ अर्धा पाऊण तास तिथं शांतपणानं नामस्मरण करत बसलेलो.
किती छान. हं. हं. हो.
आणि तिथं मी स्वामींच्या तिथं आमच्या दोघांचा फोटोही घेतले ताई. मी ते तुम्हाला ते पाठवलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
आणि असं सगळंच तो ना ताई खूप मोठा परिसर आहे. असं आपल्याला जाणवत नाही की आतमध्ये आपण गेलो ना आपल्याला एखादी रूमच वाटते ती, पण असं नाही आहे.
हं. हां. अच्छा.
म्हणजे हा जवळजवळ मोठा असा परिसर आहे तो.
आतमध्ये सगळं. अरे वाह!
हा आणि एका साईडला भवानी, लेफ्ट हँड साईडला मोठा मंडप आहे.
हं.
म्हणजे तिथं काय कार्यक्रम वगैरे काय असू शकतं काही त्याच्यासाठी आहे ते. आणि दुसऱ्या साईडला ताई स्वामींची गादी आहे.
हां. अरे वाह!
हा स्वामींची गादी वगैरे छान आहे ते. त्याचं दर्शन वगैरे घेतलं ताई.
किती छान ना. हां.
स्वच्छता खूप आहे तिथं. आणि ताई जवळजवळ या मंदिरामध्ये मी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास होत दोन तास होते ताई.
हं, हं. म्हणूनच तुम्हाला सगळीकडे छान-छान अनुभव आले ना ताई.
हा आणि मग ते काय केलं मग दोन जवळजवळ सहा साडेसहा वाजले, जवळजवळ चारला मी स्वामींच्या इथं गेलेले, जवळजवळ सहा वाजेपर्यंत होतं.
हं. हं.
<coughs> त्याच्यानंतर मन प्रसन्न झालं. मी म्हटलं की स्वामी ओमसाठी आता आपल्याला पळसदरीचा अनुभव घ्यायचा आहे म्हणून.
हं. हं, हं. पण खूप
आणि मग फोटोग्राफ्स वगैरे मी काढले. आणि मग स्वामींना मी दरवेळेस स्वामींना म्हटलं, स्वामी आता तुमचा पळसदरीचा मला अनुभव माझ्या वाटेवरच आहे म्हटलं तुमचं.
हं.
आता ज्या ज्या वेळेला मी बदलापूरला या वाटेनं जाईन त्या त्यावेळी पहिल्यांदा मी तुमची दर्शन घेतल्याशिवाय पुढं जाणार नाही, असं सांगितलं ताई.
हो, हो, हो. हां.
आणि मग ते असं मला स्वामींच्या ठिकाणी बघितलं तर स्वामी स्मित हास्य करतायत असं मला वाटलं.
हं. अरे वाह!
तू कधी तू कधी ये ये मी तुझ्यासाठी आहे म्हणून.
हां.
बरं, सर्व सेवेकरांना मी सांगू इच्छिते की काय काय वेळा मी बाकी नर्मदा परिक्रमाचे पण अनुभव ऐकले वगैरे, तर लोकांना काय वाटतं की चम चमत्कार केला तरच नमस्कार मिळतो, असं काही नाही आहे.
हो. हं, हं. हो, हो. हां, हां, हां.
तर तिथं तिथं दरवेळी विचारतात की तुम्हाला नर्मदेचं हे झालं का, म्हणजे नर्मदेचं दर्शन झालं का, किंवा तुम्हाला अश्वत्थामा भेटला का, हे दोनच प्रश्न विचारतात.
हं. अच्छा. हं. हां.
आणि ज्यावेळी आपण स्वामींचे अनुभव आपण सांगतो त्यावेळी प्रश्न एवढा आहे की स्वामींनी स्वामींचे तुम्हाला दर्शन झालं का, किंवा स्वामी तुमचं तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केले का.
हं. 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 हो.
तर हे जे स्वामींचे जे दर्शन होणं किंवा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल, कारण कसं आहे प्रत्येक सेवेकरांना मी सांगू इच्छिते की प्रत्येकाचं जीवन वेगवेगळं आहे.
हं. हां.
प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स पण वेगवेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही हॅलो.
हां, बोला मी ऐकते, ऐकते. इतकं छान सांगताय तुम्ही.
हा हो हो तर त्यामुळं काय होतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत.
हं, हं, हं.
प्रत्येकाचे प्रत्येकाचे सोल्युशन्स पण वेगवेगळे आहे. आता प्रश्न एवढा आहे की आपण स्वामी, हा शेवटी स्वामी आपली माऊली आहे.
बरोबर, हं. माऊली आहे, खरं आहे.
तर त्यावेळी आपण स्वामींना आपण म्हणजे आपल्या जर कसं आहे, काही एरियामध्ये आयुष्यामध्ये असं आहे की तिथं आपला इगो म्हणजे अहंकार असो किंवा आपलं हे असो, ते बाजूला ठेवावं लागतं तसं.
हं.
तर स्वामींच्या ठिकाणी ज्यावेळी आपण दुसऱ्याला स्वामींना हे करतो त्यावेळी आपण मृदू शब्दामध्ये म्हणजे स्वामींना आपली माऊलीला बोलतोय असं हे करून, बाबा हा स्वामीजी हा माझा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर मला तुम्ही सॉल् सोल्युशन द्या.
हो, ते तर आहे. हां. हं. म्हणजे नम्रपणे हां. हं.
मी तुमच्या सोल्युशनची जर तुम्ही ऑर्डर सोडली स्वामींना किंवा स्वामी काय हे होणार नाही, तर मग स्वामी तुम्हाला आयुष्यामध्ये आयुष्यभर तुम्हाला हे देणार नाहीत, म्हणजे दर्शन घेणार नाही.
हां, हां. हं. हं.
मग कितीही तुम्ही कर्मकांड करा, कितीही पूजा करा, कितीही उपवास तापास करा, जोपर्यंत तुमचा अहंकार
<unintelligible> हं. हो, हो. अगदी बरोबर बोललात.
नाहीसा होत नाही की मी केलं, मी केलं, हे माझ्यामुळं झालं, हे माझं आहे, हे माझं आहे, हे सगळ्या गोष्टी हे मी मी मी, जसं बकरं जसं मेंढी जसं म्हणते मी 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 माझं मॅ मॅ मॅ, तसं आपण केलं ना तर त्याचा काही उपयोग नाही आहे.
हो. हो.
त्यामुळं सपशेल अ, योगासनामध्ये शरणागती म्हणजे सरेंडर हा जो भाव आहे, सरेंडर म्हणजे काय, शरणागती पत्करायची.
हो, हो, हो. हं. हां, हां. बरोबर.
ज्यावेळी हा ज्यावेळी आपल्या आपल्या गोष्टी आपल्या हातात येत नाहीत किंवा आपल्या कुवतीच्या बाहेर असतो, त्यावेळी आपण त्या हायर म्हणजे की काही वैश्विक शक्ती असते स्वामींची, तिला आपण म्हणतो की बाबा आपण सांगतो की मला माझ्या गोष्टी माझ्या प्रमाणाच्या बाहेर गेले, आता कृपा करून तू तू या सोडव म्हणून.
हां, हां. हं. हं. हां, हां, हां.
अशा वेळी मग अशा वेळी आपल्याला नतमस्तकच व्हावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिथं ऑर्डर सोडून आपल्याला जा चालत नाहीये ना.
हो.
तर अशा वेळी आता तुम्ही आता आता सेवेकरांना सांगेन की आता या वर्षा मी बघितलं तर भरपूर मी मी अनुभव शेअर केलेले आहेत ते.
हां.
तर मग हे या गोष्टी ते विचार करत असतील एवढे अनुभव कसे आले, तर अनुभव कसे आले हे मलाच माहित नाहीये. फक्त मी ज्या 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 ठिकाणी फिरले किंवा त्या त्या ठिकाणी माझ्या लक्षात पण नव्हतं की परमेश्वर परमेश्वरानं मला एवढ्या वेळेला मदत केली आहे म्हणून. पण त्याच्याबरोबर मी आयुष्य जगत गेले ताई.
हॅलो.
हो, हो. बोला, बोला ना. माझा आवाज येत नाही वाटतं तुम्हाला मध्ये-मध्ये.
हा, नाही नाही, हा तेच मी म्हटलं, कारण काय काय वेळा नेटवर्क नाही इश्यू असतो ना, नेटवर्क इश्यू असतो ना.
हां, हां, हां. हां. हो.
आणि मग आयुष्य जगत गेले आणि मग स्वामी ओम साठी अ बाबा आपल्याला शेअर करायचा अनुभव असं मी शेअर करत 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 गेले आणि मग एक एक अनुभव आठवत गेले.
हं. हं. हां, हां. हं.
आणि मग ते ताई तुमच्यासाठी मी ते माझ्या हृदयाची पोतडी हे केले आणि स्वामी स्वामींचे जे अनुभव होते ते मी सेवेकरांच्यासाठी हे केले.
हां. हो, हो. हं.
अजूनही मी सेवेकरांना सांगेन की अ बरं तुम्ही जर पळसदरीला जाणार असेल तर कृपा करून जावा. मस्त सुंदर ते स्वामींचं हे आहे, मठ आहे तिथं आणि मनशांती मिळते. मला तरी मिळाली. आता तुम्हालाही मी सांगेन हा जो अनुभव आहे हा खास मी श्री आपल्या स्वामी ओम चॅनलसाठी.
हं.
आणि हा तिथं जे प्रसादाची सोय आहे हे महत्वाचं आहे.
हं. हो ना? रोज. हं, हं.
त्यामुळे की डबा न्यायचा वगैरे काही नाही, कारण स्वामी आपल्याला बोलवतात तर ते आपली माऊली आपली सगळी सोय करते तिथे.
<unintelligible> बरं. खरं आहे.
आणि हा जो माझा अनुभव आलेला आहे तो मी स्वामी ओम साठी हे केलेला आहे, शेअर केलेला आहे ताई.
हं.
खूप छान वाटतं ताई.
हो, खरंच.
आणि आपल्याला हा आणि आपल्याला पॉझिटिव्ह वाईब ताई तुम्ही सुद्धा कल्याणला आहे ना, तर पळसदरीला जाऊन या त्यांनी.
हां. हो, जायचंच आहे, जायचंच आहे.
खूप आहे. आता तरी आता आताच मी बघत होते तर उरणला कुठला तरी एक मठ आहे, तिथं सुद्धा म्हणजे छान असं आहे.
हो. अच्छा.
मग ते उरण आता कुठे आहे ते बघते आणि मग तिथेही बघते घे.
हां. हो, हो. खरं आहे.
मग असं वेगवेगळ्या ठिकाणाला वेगवेगळे अनुभव येतात ना.
हं. खूप छान.
आणि आपले स्वामी स्वामींचे आहे म्हटल्यावर तिथं अ तिथं जाण्याला तिथं जायला खूप छान वाटतं ना, माहेरी गेल्यासारखं वाटतं.
हं. <chuckles> <chuckles>
ताई हा माझा अनुभव होता.
नाही, खूपच छान अनुभव ताई, मी शेअर करते हां.
हा ताई, मग एक दहा मिनिटांना दुसरा करू का? मला तो हा करायचा बरसानाचा राधा रा
अ, तो संध्याकाळी वगैरे घेऊया?
चालेल. मग संध्याकाळी किती, आठ वाजता?
हां, चालेल.
तर तो राधेनं मला कसं ऍक्च्युली मला माहित नव्हतं राधा आहे आणि तिनं स्वतःहून मला मार्ग दाखवला.
हां, हां.
तो तो राधेचा लाईव्ह गोपीचा मागच्या वेळी जसा अनुभव शेअर केला ना तसा राधेचा पण आहे.
ओह! हां, हां, हां.
त्याचे दोन फोटोग्राफ्स मी टाकलेत बघा ताई.
अच्छा. ते ते आहेत का ते?
हा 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 ते फोटो आहेत. बरसाना नावाचं राधेचं गाव जे आहे बरसाना जिल्हा आहे.
अच्छा. हो, हो, हो.
मग ताई नऊ वाजता शेअर करू?
चालेल हो.
चालेल चालेल.
हो.
ओके. श्री स्वामी समर्थ ताई.
<unintelligible>